बातमी आहे शिउबाठा संदर्भात. शिउबाठाची दुसरी उमेदवार यादी जाहीर झालेली आहे. नुकत्याच प्रवेश केलेल्या उन्मेष पाटलांना शिउबाठाने संधी नाकारली आहे. जळगावमध्ये करण पवारांना संधी देण्यात आली आहे. उन्मेष पाटील यांनी नुकतंच शिउबाठामध्ये प्रवेश केलाय, मात्र त्यांना संधी नाकारण्यात आली आहे.
कल्याण डोंबिवलीमधून मी वैशाली दरेकर राणे, त्याच्यानंतर हातकणंगलेमध्ये आमचं सत्यजित आबा, सत्यजित पाटील यांचं नाव मी जाहीर करत आहे. त्याच्यानंतर पालघरमध्ये आदिवासी आमच्या महिला त्यांचं नाव मी जाहीर करत आहे. आता फक्त राहिलं जळगाव. जळगावला करण पवार. आता एक जागा जी राहिलेली आहे त्याच्याबद्दल आता बघू आमच्या मित्रपक्षांकडे. मुंबई उत्तर आमच्या मित्रपक्षाला आम्ही विचारतोय ते लढणार आहेत का? ते जर लढत असतील तर त्यांना लढू द्या, नाहीतर आम्ही ती जागा आमचा उमेदवार जाहीर करू.
तर या संदर्भात भारती कांबळी यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
ते वाढवण बंदर होऊ नये त्याच्यासाठी आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी वेळोवेळी वाढवण बंदरवासियांना सहकार्य केलेलं आहे. हे वाढवण बंदर रद्द व्हावं ह्यासाठी ते पहिल्या दिवसापासून प्रयत्नशील आहेत आणि आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी आहोत. वाढवण बंदरानंतर जिल्ह्यातील सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे कुपोषणाचा. कुपोषण आहे, आरोग्य आहे, शिक्षण आहे, दळणवळण आहे, ह्या सगळ्या गोष्टींना घेऊन आम्ही ह्या रिंगणात उतरणार आहोत.